नमस्कार मंडळी,
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे काका काका काकींची
काकींची Anniversary
Wedding anniversary.
हां लग्नाचा वाढदिवस,
25th wedding anniversary.
25.
<laughs> हा 25वा लग्नाचा वाढदिवस. सो आम्ही सर्व जातोय बांद्याला सामान आणायला. देवेश आणि प्राची, देवेश आणि ऋतू ऑलरेडी गेलेत.
Devesh आणि ऋतू.
आता आम्ही तिघं माझ्या गाडीने चाललो.
Let's go. दुर्वा नवीन ड्रेस घातलोय बघ.
Crop top, crop top.
Crop top
Crop top, crop top.
आणि व्हाईट पॅन्ट. आणि पावसाळा सुरू आहे मेन म्हणजे, आणि या मॅडम व्हाईट पॅन्ट घातली.
आणि
हेणी म्हाका सांगलेली घालू.
कोणी मी तुका काय काय
काय चीटर.
आम्ही आता पोहोचलो बांद्याच्या पुलावर. पुलावरती नाही, पुलावर.
तर आता पापा की परी येत आहे,
सारखं सारखं जरा.
ही बघा.
काय बोललं, काय बोललंय तू? आता आम्ही आमची गाडी पार्क केली इथे मागे आणि हिने आज नवीन ड्रेस घातलाय बघा.
कशाला घातले माहिती आहे?
हा कशाला
कारण हे न्यू होते आणि हे न्यू होते.
न्यू होते म्हणजे.
मी कुठे आता फिरायला गेली नाही, मला यांचं उद्घाटन करायचं होतं म्हणून मी इथे घालून आले.
ओके, शख्स को आप पहचानते हो क्या? हाँ बघा, आप कौन हो भाई?
गाडी.
भाई आप कौन हो, किधर गए थे? आम्ही ऋतू ऋतू मिला, ऋतू मिला, ऋतू भेटला आम्हाला. हा बघा, अचानक भयानक ऋतूची भेट झालेली आहे.
गाईस, तुम्हाला याद आहे?
गाय आम्हाला याद आहे. वाव, हा गाईस तुम्हाला याद आहे?
हा याद आहे, मिक्स मिक्स याद आहे.
हा याद आहे.
असंच हिचा फेस, प्राची दीदीचा फेस असाच होता जेव्हा तिचं चप्पल पडलेला मडगावात, सेम असं फेस होता.
हा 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 right right right, you are right.
आम्ही ना एलियन सारखं बघता आम्हाला
काहीतरी हा मला सगळे लोक असे बघत आहेत. आज पावसाने आमच्यावर कृपा केली आहे मोठी, तो नाही पडत आहे. आणि प्राचीचं काहीतरी झालंय, सेटिंग झालं वाटतं, ती मागे आहे <laughs> मोबाईल. ही ना खूप करते, हिला मारू का असंच असंच मारू का सांगा? पहिली खाऊया प्राची, पहिली खाऊया का पहिली घेऊया? घेऊया म्हणजे सामान घेऊया.
घेऊया.
तू काय घेऊया चितलंय? हा ते खूप नवीन नवीन शॉप्स ओपन झाले. मी खूप दिवसांनी आले. हा बघ बाबू.
Somebody watching me.
ती पत्रावळी थंय असली.
जाय ठीक आहे जाय. आमचं पत्रावळी घेऊन झालंय. आता नेक्स्ट स्टेशन. नेक्स्ट स्टेशन काय? पनीर.
पनीर.
पनीर स्टेशन. आलो गुलाब घ्यायला.
दोन दे.
असं नसतं, असं काय नसतं. तू माका प्यार करते ना, सो तू माका गुलाब दिला काय नाही.
खंयच्या अँगलसून?
तर याचं गोड ऑइल दाबते. गाईज, तुम्हाला दिसणार नाही आता पुढच्या ब्लॉगमध्ये. दुर्वाला बाय बाय करा.
बाय.
आता एकतर आम्ही ह्या हॉटेलात खायला जाऊ, नाहीतर पांड्याचं फेमस हॉटेल तिथे जाऊ.
आनंदी.
आनंदी, हा.
मन आनंदी आनंद छाना.
तिचं तोंड बघा. हे काय? हे कसले काटे?
सेम सेम.
गुलाबाचे काटे.
इसके दिल के.
गुलाबाचे काटे. हा. घ्यायला चाललोय क्रॉक्स, पण आम्हाला मला बार्गेनिंग करायला येत नाही. दुर्वा बोलते की तिला येणार आहे. हा.
मला येत बार्गेनिंग.
हां, दुर्वाला बार्गेनिंग येत आहे. आम्ही आता ही गल्ली तुम्हाला माहीत आहे का? ही इथून खूप मोठी आहे ती. ते तुम्ही पाया पडा, हनुमान मंदिर आहे ते. आम्ही आमच्यासोबत एक पिशवी पकडायला आणली आहे, दाखवते तुम्हाला.
हे पिशवी टेकर.
आणि ही गोप्रोचं. आणि आता आम्ही पोचलो चपलांच्या शॉपात. ही बघ असली गो.
हय.
काय असले तिथं?
दुर्वा ट्राईंग क्रॉक्स. बरी दिसता.
सेल जाता.
हा ना, मातसो घट जायना न्हू.
का घट?
हय.
बेल्ट लावून.
तुजो कलर ना.
चलता हो कलर बरा बरा गो.
होच बरो.
बरा तो.
हा, सांग तुका आवडला का सांग.
बरा. हय, आवडला.
तुका आवडला तर घेऊया.
तोंड बघ.
हा.
हय गो.
हा, चल तर.
म्हाका असं बिलीवूच जायना न्हू.
ही बघा, बार्गेनिंग स्किलची गेली खड्ड्यात.
म्हाका बिलीवूच जायना ना दिदीन बार्गेनिंग केली.
चल घे बाय तुझं गिफ्ट.
Thank you.
आज गाईस, बांद्यात खूप नेटवर्क इश्यू आहे. प्राची पण ब्लॉग करते.
बरा मगो ह्या शॉप.
हां, प्राची मिनी ब्लॉग कर.
मिनी ब्लॉग करता.
मिनी ब्लॉग प्राची मिनी इंस्टाग्रामवरती टाकायला.
इंस्टाग्राम वरती टाकतो.
आणि मेन थिंग, दुर्वा बार्गेनिंग करणार होती. दुर्वाची बार्गेनिंग स्किल खड्ड्यात गेली. हे बघा, इथून दुर्वाला आम्ही उकललेलं ह्या पाण्यातून. दुर्वाला ह्या पाण्यातून आम्ही घेऊन गेलेलो. बघा, दुर्वा खबर आहे मग बघून घे आता त्याच्यातून तुका.
My birth place
हां, दुर्वाची बर्थ प्लेस ती. मी कामावरून येते ते आहे, घरात पाय पण नाही ठेवलेला. आणि ही रोकडीच प्राची, प्राची तर कपडे घालून रेडी आणि मला हात पाय सुद्धा धुवायला दिले नाही, जस्ट पाय धुले. माझं तोंड बघा, लिपस्टिक, आयलायनर तसंच तसंच घेऊन मला आली ही लोक इथे बांध्यात. <laughs> दुर्वाला एक भयंकर स्वप्न पण ते पण माझ्याबद्दल. आणि दुर्वा आता कॅटवॉक करते बघा, नवीन ड्रेस, शाईन मारता एकदम.
with this थैला,
हा थांबा थांबा, प्राची कॅटवॉक करते, बोलते लांब जा. ओके चल स्टार्ट. येतं दिसतं दिसतं त्या काय आम्ही रोडावर काय करतो का नको चालला आणि काय पाटी आम्ही रोडावर हे नको चालले नखरे करतो. ओ बाजारवाली, एकदम बाजारवाली.
विथ the थैला.
फाटसून बघ, फाटसून ना, फाडसून फाडसून. हिला बघा, ही मेंट गटरान पडशीत तू त्या हेडीन मेंटला. आणि
जाऊ. Did you all remember the dialogue?
what that dialogue is, please can you repeat?
आता खाऊ आणि घरी जाऊ.
ना ना, आता आम्ही घरी जाऊ. नाही नाही, पहिले आता खाऊ मग घरी जाऊ.
आम्हाला सगळे लोक असे बघतात असे बघतात, काय सांगू शकत नाही.
जय अंबे स्वीट आणि आनंदी. शेवपुली, शेवपुली
शेवपुली, ओके शेवपुली, एक शेवपुली.
एक दही पुडी.
दुर्वा
not shevpuri, it's shevpuli.
this is हा शेवपुली. खा आणि सांग. खाऊकच ना,
चावाकत नाही हो.
चावाकच ना, करून सुरू. आजी हा रिएक्शन रिएक्शन देते प्राची, कशी आहे ते सांगते. जल्दी बोलो, घर जाना है, जल्दी बोलो, घर जाना है. दुर्वा इसको बोल, जल्दी बोल.
काय बोला?
लाकूड दा तुका हाताला सांग.
लाकूड the ply, it's called ply.
What you eat? Okay, let me check. Prachi is like, let me check.
ती ना नीटची एक्झाम द्यायला प्रिपेअर करते एकदम सिरियस.
दुर्वा, what a joke यार, शिट. आता ह्यांची चॅलेंज लागलंय बघा, हिचं एवढं आहे.
ए राव गो.
हा हा बघा, दोघांचं झालं. चॅलेंज चालू होताच खतम झाला. चॅलेंज खतम दुर्वा, चॅलेंज खतम. ताबू.
माझा खूप आलेला आणि रावांग ना.
काय खूप सेमच क्लास हा.
सेम म्हणल्यार क्वांटिटी.
कपळार मारतले म्हणून आता बघ.
दीदी दिसभर पेमेंटच करीत असता.
हा, त्याच्या खातीरच तुम्ही मला घेऊन येतात ना.
I hope तुम्ही आमची रील बघली आसतली एक ती आहा ती.
बस बस.
कसा वाटता म्हाका सोडून तयार.
मस्त वाटत, खूप मस्त वाटत. बघ, आपण सोडून गेला परत नाला.
अगो, म्हाका उचकी लागली आणि वयला आमी सोडा पिलो आनी पोटान एकदम भरला भरला. काय काय जायना ना, फुगत तुमच्या खातीर मी इतक्या बोलतय.
आम्ही जेव्हा जात होतो ना भांड्याला, तेव्हा तेव्हा आम्हाला ते जांभळाचं झाड दिसलं. त्याला खूप अति चांगलं लागलं. सो आता आम्ही घरी जाताना काढणार, चोरी करणार, जांभळ चोरी.
ही आहे माझी शाळा.
हा, ही प्राचीची शाळा. हे बघा, ही प्राचीची शाळा आहे आणि हे आहे जांभळाचं झाड. ते जांभळ काढणार. हे बघा, हे बघा.
कशी बघतो.
काय झाला होतं चढतोय.
तू नका हे तुका काय समजा ना. गाईज, मी कसले पराक्रम खेच्यावर उभी राहिले मग कसले पराक्रम.
दोन घे.
खय?
हे बघ, सारखे राहा दी.
गाईज.
शिरा माय, सगळी धूळ बसली. कच्ची आहात ती.
दी ते बघ, ते बघ, थंय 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 त्या पानार पडली.
शी, पडलेली नको घेऊ. आ, दुर्वाचा चप्पल पडला.
काढ.
ओ my God, दुर्वाचा चप्पल.
ही गाय जी मॅडत बाबा, खरीच मॅडत.
चल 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 चल.
ये धाव गं, काय चालतंय? फायनली चप्पल मिळाला.
ही सगळी म्हाका मॅडम, ही सगळी म्हाका मॅडम. हयच हयच मेळ्ळी म्हणा, बरं झाला.
चल चल चल, बस.
बस आता परत बघा.
परत परत ते बघा, चोर चोर.
चोर इथे थांबलेत. घरी रेंज नाही वाटतं, वायफाय नाही.
लाईट नाही वाटत. होय मा, लाईट येऊ का? शिरा पडली.
शिरा पडली आता. आमची शिरा पडली.
दुपारी लाईट गेली. अजून येऊ नाही लाईट.
हे रेंज घरी हरामी. हा.
आम्ही पोहोचलो पोहोचलो.
म्हणतो
घरात जायचं.
वन.
वन. इथून इथून काढूया ना.
इलो आम्ही.
सामान घेऊन चला हा, हाडल्यात तसा तुमचा तुमचा काय का. मी काय घेऊचे ना बाबा.
चला चला.
खंय लावपाची गाडी?
माझ्या टकलेर लाया.
दुर्वाच्या टकलेर गाडी लायतलो आता.
चला चला, ही घ्या तुमचं काय ता.
बाबा ये तुझ्या
बंद कर ना.
गाडी भितून घेते मी. गो द्या मगो.
दुर्वा काहीतरी घे.
काहीतरी नका, यात घे चल.
चलो.
घाल माझे.
होय.
तर आता हय सगळी डेकोरेशनची तयारी चालू आहा. ए उलटा.
ओके ओके.
ते बघा गाईज. हा कार्पेंटर कार्पेंटर तर कार्पेंटर खिळे ठोकतले. ओके, तर आता आम्ही किचनान जाऊया, बघूया काय चालू हा. हे बघा, इम्पॉर्टंट डिस्कशन चालू हा. आणि हय काकी काहीतरी बनयता. काय बनयते गे?
काहीतरी बनवता काकू आता. किती येईल आज बिर्याणी माहित आहे, बिर्याणी आधी किती किती या.
काय बनयतय? हा, बिर्याणी बनयता हा आता काकी. जी मेन्यू आहा काकी, बिर्याणी आणि काय?
Chicken, paneer,
chicken आणि paneer दोनयला.
Gravy gravy chicken chilli.
मटर पनीर.
चिकन आणि पनीर दोनयला.
भिंत भिंत दाखव नको, भिंत दाखव नको, या दाखव, या दाखव.
हो, व्हेज आणि नॉन व्हेज वाला काय तर सांग बघू.
ये बघ कडे बोलतोय ता.
काय वाढय?
फॅन गरम झाला.
होय, ओके. माझा फोन उडयशील.
फॅन तो पडतो.
तुका शॉक.
अरे काय रे, मदीच अट्टा असा तोंडार. बेबी ऐकताय सॉंग आहे.
Rutu घाबरला, Rutu घाबरला.
Shock shock.
मी तयारी करता करता डान्स पण करणार आहोत. दुर्वा,
विथ this hooks.
चला आम्ही डान्स करू आणि तयारी पण करू, दोन्ही काम होणार.
नंतर स्पीड मध्ये दाखव कळला.
आणि आम्ही रील पण करू.
रील रील
होय मग.
थोडं डान्स करून झालंय, आम्ही थोडं स्टॉप केलाय सॉन्ग कारण कॉपीराईट येणार म्हणून. आणि आता आम्ही बलून्स फुगवतोय परत सॉन्ग लावून.
पछतावा हो गया है कॉपीराइट का.
बहुत सारा हुआ है, लेकिन हम फिर से भी करेंगे. रुकना नहीं चाहिए, डांस रुकना नहीं चाहिए.
बघा काकी कसं जेवण.
हाय,
हा, हॅपी Anniversary काकी,
thank you.
25th anniversary.
मध्ये एक गॅप दिसतो.
वरती ठेवचा लागतो आता. हॅपी Anniversary असा लावा.
इथपर्यंत पोचली आमची तयारी. हे असं करून झालंय सगळं.
कसं चिकटे या चिकटे.
आता दादा कोंबड्याचा काळीज भाजता, दुर्वाचा काळीज.
व Rutu काय करता बाय
हे काळीज आहे ते ह्याच्यावरच भाजणार मस्त मस्त मस्त.
दीदीचे काळी.
मेंटल झालो वाटतं. इलो इलो.
Yes, we are doing now barbecue कलेजी.
ही कल्ली शिकती.
Barbecue stick.
हा चल घाल. तू मसाला रोवलो तर त्याला चिकटय.
चिकटे त्याका.
गाईज ऑडियन्स
सळी खंयसून आणलं? नारा सळी सळी मी पाटलाची आणली.
सगळी मुंबईतून आणली.
सळी बाबा, सळी नव्हती.
It's barbecue stand. हा सारखे. हा ह्यो काढ, ह्यो काढ.
थोड्या वेळात भेटूया, थोड्या वेळात भेटूया.
हो तुम.
आता देते आता
लिंबू पिळा.
लिंबू पिळा.
होय.
भारी भारी.
Amazing Amazing.
light light.
मारा किती.
Rutu doing photoshoot. Rutu.